आता वळूया इतर बातम्यांकडे. बातमी क्रीडा विश्वातून. नेमबाज स्वप्नील कुसाळेला अर्जुन पुरस्कार जाहीर झालेला आहे कोल्हापूरच्या शिरपेचा, त्यामुळे आणखी एक मानाचा तुरा हा खोवला गेलाय. नेमबाज स्वप्नील कुसाळे याला अर्जुन पुरस्कार जाहीर झालाय. स्वप्नीलचे वडील सुरेश कुसाळे यांनी यानंतर आनंद व्यक्त केलेला आहे. स्वप्नील कुसाळे याला अर्जुन पुरस्कार मिळाल्यानंतर कोल्हापूरच्या शिरपेचामध्ये आणखी एक मानाचा तुरा हा खोवला गेलाय. तर सुरेश कुसाळे सर यांच्यासोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी अमरसिंह पाटील यांनी, पाहूयात.
ऑलिम्पिक वीर स्वप्नील कुसाळेला आज शासनाने अर्जुन पुरस्कार जाहीर केला. या पुरस्कार मिळाल्याबद्दल त्याचे वडील आपल्यावर आहेत. काय सांगाल सर, अर्जुन पुरस्कार स्वप्नीलला जाहीर झाला, आपल्या पहिला भावना काय?
खरं तर या ठिकाणी अचानक मला फोन आला मीडियामधून की स्वप्नीलला पुरस्कार जाहीर झालेला आहे असं आम्हाला समजते, बातमी खरी का खोटी आहे? तर म्हटलं मलाच काही माहीत नाही आहे. आणि खरोखर आम्ही ज्यावेळी खात्री करून घेतली त्यावेळी आम्हाला अतिशय सुखद असा धक्का बसला. आणि खरोखर 50 मीटर रायफल 3 पोझिशन या प्रकारामध्ये ऑलिम्पिक पॅरिसमध्ये स्वप्नीलनं जे कांस्य पदक जिंकलं, खरोखर अतिशय 15 वर्ष त्यांना हे कडसर असा कष्ट घेत त्यांना आपली कडी मेहनत करून त्यांना देशाला हे कधीही नव्हतं असं पदक ते मिळवून दिलेलं आहे त्या इव्हेंटमध्ये. आणि त्याचाच हा परिपाक आहे. स्वप्नीलची असणारी त्याचा बॅकग्राऊंड, त्याची कौटुंबिक परिस्थिती किंवा त्याची मेहनत, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून देशाच्या सिलेक्शन कमिटीनं आपल्या हा जो पुरस्कार त्याला दिलेला आहे तो अर्जुन पुरस्कार, यामुळं त्याला सन्मानित केलेला आहेच. पण त्यामुळं माझा परिवार, माझं गाव, माझा जिल्हा, माझं राष्ट्र, राज्य सगळं अगदी अतिशय आनंदामध्ये आहे. कारण एका सामान्य कुटुंबातल्या मुलाला हा पुरस्कार मिळतोय याचा सर्वांनाच फार मोठा अभिमान वाटलेला आहे.
एक सामान्य कुटुंबातील ऑलिम्पिक वीर स्वप्नील कुसाळे याला आज अर्जुन पुरस्कार मिळाला, त्यावर कांबळवाडीचं गावाचं नावही रोशन झालं, त्याचबरोबर जिल्ह्याचं नाव रोशन झालं. अशीच प्रतिक्रिया त्याच्या वडिलांनी व्यक्त केली आहे. अमरसिंह पाटील, Jai Maharashtra, कोल्हापूर.